रोज सकाळी एक चमचा मध खाण्याचे कोणते फायदे होतात? मधाला आयुर्वेदामध्ये औषधच म्हटलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं मध हा औषधच आहे. तर ह्या याच्यामध्ये अँटीबॅक्टेरियल किंवा अँटीसेप्टिक गुणधर्म जे म्हणतो आपण, म्हणजे रोगजंतूंना मारून टाकण्याची ताकद याच्यामध्ये असते. त्यामुळे इन्फेक्शन कंट्रोल व्हायला चांगली मदत होते. त्या व्यक्तीची रोगप्रतिकारशक्ती याच्यामुळे वाढते. पुन्हा आणखी आजारांच्या विरुद्ध लढण्यासाठी शरीराला साथ मिळते. तसंच त्या व्यक्तीला झोप चांगली येते, त्या व्यक्तीचं पचन चांगल्या प्रकारे होतं आणि वजन कमी व्हायला मदत होते. जर हा एक चमचा मध जर कोमट पाण्यामध्ये मिसळून जर तो पिला सकाळी उठल्याबरोबर उपाशी पोटी, तर त्यानं वजन कमी व्हायला पण मदत होते. तसंच मधामध्ये मिनरल्स म्हणजे क्षार आणि खनिज यांचं एवढा भरपूर साठा असतो. हे नॅचरल नैसर्गिक आहे, याच्यामध्ये कसलंही केमिकल नसतं. तर याच्यामुळं ते सगळं शरीराला मिळतात आणि त्यांची उणीव शरीराला भासणार नाही. त्याचे फायदेच फायदे होतात.